नमस्कार मित्रांनो, बघू शकता शकील भाई यांच्या जिजामाता डेअरी फार्मवर आले आणि एकदम जबरदस्त दावण आपण आज बाजारात लावली. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती म्हशी आणल्यात आपण?
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व बांधवांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज अक्षय तृतीयाच्या महत्वावर आपण 14 म्हशी आणल्या होत्या.
हा. 14 म्हशी टोटल?
हो, 14 म्हशी आणल्या होत्या.
त्यातील काही खरेदी विक्री?
सगळ्या म्हशी विकल्या जातात.
सगळ्या विकल्यात का?
हो.
ही दावण आपलीच आहे संपूर्ण?
हो, हे काय सगळी दावण आपलीच.
तर आम्हाला एक एक करून किंमत सांगा म्हशीची, काय रेट आहे आणि सध्या बाजाराची परिस्थिती काय आहे?
सध्या बाजाराची परिस्थिती कडक आहे जरा बाजार सध्या.
कडक आहे का?
जी म्हशी आहे, दुसऱ्या वेताची म्हशी.
हा. तिसऱ्या व्याताची आहे का?
हो, 14 लिटरची बोली, अंगा साधाची बोली, 14 लिटर दुधाची क्षमता आहे.
मित्रांनो, तुम्ही म्हशीचा ठेका बघू शकता.
ती गाभण आहे, 8 दिवसात जाणार ती.
8 दिवस टाइम आहे.
हो.
किंमत काय म्हणले?
ती सांगायला आपण 1,30,000 रुपये सांगतो.
हा.
समोर समोर आल्यावर कमी जास्त होईल.
आणि खाली झालेली?
ही खाली झालेली 90,000 रुपये सांगतो आपण.
90,000 रुपये का?
हा, 10 लिटर दूध देईन ती.
10 लिटर देईन का? काय बोल रहे खाली झालेली म्हशी?
अंगा साधाची दुधाची बोली राहील.
मित्रांनो बघू, खाली काय आहे शकील भाई?
तिच्या खाली रेड आहे.
रेड आहे का? कोणत्या क्वालिटीतली म्हैसी?
ही थोडी कोचर मध्ये, दुग्गल मध्ये.
दुग्गल मध्ये, कोचर मध्ये. हा, म्हैशी कशा ओळखायच्या नेमकं बाजारात आल्यानंतर? शिंगावरूनच ओळखावं लागतं.
शिंगावरून, खाली तिचा ठेका, तिचं कातड, चमड.
हो हो हो. तर ही पुढची कोणत्या जाती आपल्याकडे?
प्युअर मुर्रा आहे. 14 लिटर पिळलेली म्हशी, 14 लिटरच्या बोली.
मित्रांनो बघू शकता. 14 लिटरची बोली
हा. शिंगडी पगडी दाखवा तिच्या शेतकऱ्याला.
एकदम नाथ क्वालिटीची म्हैस आहे. शिंगडी बघू शकता.
येऊन येऊन जोडा दिलेला आहे.
रेट काय झाला भाई?
यांचा जो रोज रेट झाला 2.5 लाख रुपयाला जोडा.
2.5 लाख रुपयाला?
2.5 लाख रुपयाला जोडा, 15-15 लिटर दुधाच्या बोली.
15-15 लिटर दुधाच्या बोलीत आणि यांना टाइम पण 15 दिवस आहे अजून.
हा, 8-8 दिवस, 10-10 दिवस टाइम आहे त्यांना.
8-10 दिवस टाइम मोकळा आहे. मित्रांनो, म्हशीची क्वालिटी बघू शकता, दोन्ही एकदम सारख्या म्हशी आहेत. आणि या दोन वेलेली आहे का?
हिव्यालेली. हिव्यालेली.
काय खाली हिच्या?
हिच्या खाली रेडी.
रेडी आहे का?
हो, 12 लिटरच्या बोली दिली.
12 लिटरच्या बोली. मित्रांनो, म्हशी बघू शकता, म्हशी सगळ्या टॉपच्या आहेत बाजारात. भाई, या म्हशी हरियाणाच्या आहे का आपली चालते?
सगळ्या म्हशी आपल्याकडे हरियाणा, गुजरातवरून भाकडा येत असतात.
हा.
आणि तिथून मग आपल्याकडे शेतकरी वर्ग असतो भाकड सांभाळणारा.
हो हो.
भाकड सांभाळून त्या यायला झाल्यावर तोलावर यायचं झालं का मग त्या शेतकऱ्याकडून आपण खरेदी करतो आणि पुढे व्यापाऱ्यांना विकतो.
तर आपल्याकडे भाकड म्हशी वगैरे अवेलेबल असतात?
भाकड म्हशी पण आपल्याकडे अवेलेबल असतात, ताज्या म्हशी पण आपल्याकडे अवेलेबल असतात.
भाकड म्हशी मिळतील, ताज्या म्हशी मिळतील. आता हिला काय नेमकी किती दिवस?
तिला एक महिना टाइम आहे.
महिना भर कच्ची आहे का?
हो, कच्ची.
एकदम जबरदस्त आहे. कोणत्या जातीची?
कोचरमध्ये आहे.
हा. शिंग मोडलेले, शिंग मोडलेले.
शिंग मोडलेली.
हिचा रेट सांग बरं एक योग्य योग्य.
ते आपण सांगायला 1,20,000 रुपये सांगतो. आता ती एक महिन्याची कच्ची असते, मग तिला गिऱ्हाईक लागणार नाही. महिन्याने एक तर 4-8 दिवसात कच्च्या असतो रिकन, नाही तर मग वेलेवर रिकन.
हो हो
गॅरंटी सॉल्व
16 लिटर?
हो.
16 लिटर दुधाची म्हैस मित्रांनो बघू शकता. म्हशीची तब्येत बिब्येत आणि ठेका एकदम जबरदस्त आहे. तर भाई, हिची किंमत सांगितली 1,20,000, कमी होईल का त्यात काही?
समोर समोर आलो शेतकरी बांधव, समोर समोर आलो, कमी जास्त होईल.
कमी जास्त होणार आहे. आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त अजून माल अवेलेबल राहील का बाजारात इतर दिवशी?
हो, हप्ताभर आपल्याकडे कधी जरी शेतकरी बांधव आली, त्यांचे राहण्याची, खाण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था करून त्यांना.
नमस्कार मंडळी, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलोय आणि शकील भाई नाही आहेत आज गोठ्यावरती. कुठे गेलेत भाई?
भाई बाजारात गेलेले.
आज शुक्रवारचा दिवस आहे, भाई बाजारात गेलेत आणि शेतकरी मित्रांनी गोठ्यावर येऊन खरेदी केली. नमस्कार दादा.
आम्ही आलो पुण्यातून.
पुण्यातून आले का?
म्हशी बघण्यासाठी. तर बाजारात काही म्हशी पाहिल्या आपण.
किती म्हशी पाहिला दादा आपण बाजारात?
बाजारात भरपूर काही म्हशी पाहिल्या.
हा हा हा
तर बहिणी सांगितलं की गोट्यावर आपल्या दोन म्हशी त्या बघून या.
हा हा
तर आम्ही युट्यूबच्या सहाय्यानुसार बहीणला भेट केली.
हा हा
बहीणला भेटल्यानंतर बहिणी या म्हशी दोन दाखवल्या. तर या म्हशी पाच झाल्यात आपल्याला, नाही का?
मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे दोन म्हशी दाखवल्या. टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहेत दोन्ही पण. दादा, भाकड आहेत का?
हा, 5 महिन्याच्या म्हशी आहेत.
5 महिन्याचे?
5 महिन्याच्या गाभण आहेत.
5 महिन्याचे का पण. तर बाईंनी याच्यात आपल्याला काय बोली दिली तन्वीर का?
अंगासाडाची बोली दिली बहिणी आपल्याला.
अंगासाडाची बोली. तन्वीर, या किती किती महिन्याचे गाभण आहे?
या दोन्ही 5-5 महिन्यात गाभण.
5-5 महिन्याचे गाभण आहे का? हो हो. तर याच्यात दुधाची काही बोली का आपल्याकडे सध्या?
त्यांना 12-12 13 13.
दूध दिलेले आहे म्हणजे इथून मागं पाहिलं
दिलेले आहे ते आपल्या घरच्या म्हशी.
आणि आता काही गाभण असले दूध आहे त्यांचे?
हो, दोघीला अडीच अडीच, 5 लिटर दूध आहे.
म्हणजे एका टायमाला?
हा, एका.
एकाच टायमाला 2 लिटर दुधाची बोली त्यांची, 2-2.5 लिटर देतात दोन्ही पण.
हा, सध्या देतात. हा, तर दादा, व्यवहार कसं काय वाटला तुम्हाला?
नाही, व्यवस्थित व्यवस्थित वाटला.
हा हा
बाईंनी त्यांच्या खात्रीशीर खात्री करून दिलेल्या म्हशी आहेत. म्हणजे खात्री नाही का, 5 महिन्याच्या आहेत, त्या 5 महिन्याच्या गाभण आहेत म्हशी, नाही का?
Arjun भाऊ, Arjun भाऊ, मला नंबर नको विचारू.
हो हो हा. तर एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता. तर दादा, सौदा कसा झाला कळंन का आपल्याला? तुम्ही काय भावाने घेतला तुम्ही?
सौदा 1,20,000नी सौदा झाला दोघींचा.
नंबर नको मागा.
1,20,000नी.
हा, घरपोच आपल्याला गाडीने.
हा हा मित्रांनो बघू शकता, एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि 1,20,000 रुपयाला सौदा झालाय. एकदम रास्त दर आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल, इतर म्हशींचा दर एकदम हाय आहे, तर ह्या म्हशी 1,20,000 रुपये या दादांना पडलेल्या आहेत.
कितीला झाली यायला बाई?
एकंदरीत बाजार कसा वाटला दादा? बाजार फिरला आता
बाजारात फिरलो, बाजारात काय आपल्याला म्हशी आवडल्या नाही.
हा हा
त्यामुळे भाई म्हणले आपल्या घरच्या दोन बघून या.
हो हो
हा. बाजार टाईट असून सुद्धा बाजारात भाईंनी आपल्याला व्यवस्थित म्हशी दिल्या.
तुम्ही बाजारात रेट पाहिले तर काय रेट सांगितले तुम्हाला अंदाजे?
रेट आता ह्याच अशा ह्याच साईजच्या म्हशी सांगितल्या 70-75, 70-75 एका म्हशीचा रेट.
70 5. हो, एका म्हशीचा रेट सांगितलं.
तर ते आपल्याला नाही पसंत झाल्या म्हशी तिथं.
आपल्याला गोट्यावरच पसंत होतं.
तर घरपोच बाईंनी आपल्याला या 21ला दिल्या म्हशी.
दिलेलं. एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता. तर दादा, अजून काय तुम्ही याच्यापूर्वी बाजारात वगैरे गेले का पुढं बाहेर?
नाही, ह्या आधी कधी आलो नव्हतो आपण इथं. पहिल्यांदाच आलो घोडेगाव बाजारामध्ये आणि बाईंशीच भेटलो.
हा हा बाजारातून बघून तुम्ही मागे चालले होते म्हशी, बाजारात खूप रेट सांगत होता.
हा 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 बाई, ते बाई म्हणले आपल्या म्हशी गावा घरातल्या बघून या घरच्या. तर ह्या दोन म्हशी आपण व्यवहार जमला बाईंचा आपला.
हो, तर आपल्याला चालेल.